नमस्कार, मी दृष्टी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते दृष्टीस किचनमध्ये. आज इथे आपण बनवणार आहे साजूक तूप घरी असे अगदी सोप्या पद्धतीने अगदी 2 स्टेपमध्ये आपण हे मस्त असं जाडसर तूप, रवादार तूप बनवणार आहे. आणि हेच तूप बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे इथे दुधाची साही. मी ही गोकुळ दुधाची साही जमा केलेली आहे. साधारणतः 8 ते 10 दिवस ही साही मी जमा केलेली आहे आणि आपल्याला ही फ्रीझरमध्ये ठेवायची आहे. थोडा वेळ अगोदर करायच्या आधी एक 10-15 मिनटं बाहेर काढून ठेवायची. त्यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची आणि जे आपण साही जमा केलेली आहे ती कोणतेही आपल्याला साही फेटून मलाई त्याची वेगळी करून असं फेटायची गरज नाही आहे. अगदी म्हणजे जसं आपण साजूक तूप मार्केटमध्ये एवढं महाग भेटतं तसंच आपण सोप्या पद्धतीने इथे मी घरी बनवणार आहे. हे बघा, साही डायरेक्टली मी गॅसवर म्हणजे कढईमध्ये घातलेली आहे. कोणतेही फेटून त्याची मलाई वेगळी किंवा ते लोणी वेगळं काढून घेतलेलं नाही आहेत. तो प्रोसेस बराच लेंदी आहे. हे जे प्रोसेस आहे खूप म्हणजे पटकन असा हा होतो आणि अगदी म्हणजे 10 ते 15 मिनिटामध्ये आपण हे मस्त असं रवादार साजूक तूप तयार घरीच करायचं आहे. आणि हे तूप आपल्याला मार्केटमध्ये खूप महाग भेटतं. आणि हे बघा, गॅसवर घातल्यानंतर गॅस आणि मेन ह्याच्यामध्ये आठवण आपल्याला ठेवायची आहे, गॅसची फ्लेम आपल्याला बिलकुल फास्ट करायची नाही. हे जे आपल्याला तूप बनवायचं अगदी स्लो गॅसवरच करायचं आहे. बिलकुलही एकदा देखील आपल्याला हे गॅस फास्ट करायचा नाही. जर तुम्ही गॅस फास्ट केला, हे जे आपले साही म्हणजे जे मलाई आपण जे जमा करून ठेवलेली आहे ती बाजूने जळणार आणि मग त्याचा स्मेल तुपाचा वेगळा येतो, म्हणजे विचित्र तूपची टेस्ट पण पूर्ण बदलून जाते. त्यामुळे आपल्याला हे पूर्ण प्रोसेस बारीक गॅसवरच करायचं आहे. आणि हे कंटिन्यू आपल्याला हे बघा, जसं मी साईडने काढत आहे ना तसं करतच आपल्याला हे कंटिन्यू फिरवत राहायचं आहे. जर तुम्ही गॅसवर ठेवून दिलात आणि लक्ष नाही दिला किंवा फिरवत नाही राहिलात तर ते तूप आपल्याला चांगलं नाही लागणार, प्लस ते थोडंसं त्याच्यामध्ये कडवटपणा असा येतो. त्यामुळे हे आपल्याला कंटिन्यू असं फिरवत राहायचं आहे. हे बघा, अगदी म्हणजे एक 5 मिनटामध्ये बघू शकता तुम्ही साही जे आपली पूर्ण मेल्ट होऊन हे बघा वरती जे आपण हे तूप जे आहे ते आपलं रेडी व्हायला आलेलं आहे. कारण हे बघा, जी मलाई आहे ती पूर्ण वितळली आहे आणि तुम्ही बघू शकता साईडने थोडं थोडं हे तूप रिलीज करत आहे. हे बघा, बघू शकता. असंच आपल्याला हे कंटिन्यू एक 5-10 मिनटं फिरवत राहायचं आहे आणि गॅस मात्र स्लोच ठेवायचं आहे. आणि हे एवढं महागाईचं तूप आपण बाहेरून आणण्यापेक्षा बघा तुम्ही किती पटकन अशी ही आपली रेसिपी रेडी होते. आणि हे आपल्याला कंटिन्यू फिरवत फिरवत बघा बाजूने आपल्याला तूप रिलीज होत आहे, म्हणजे जे मलाई आहे ते सगळं तूप इथे रिलीज करते. आणि हे बघा, थोडं थोडं आपल्याला हे फिरवत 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 आपलं हे तूप रेडी होत आहे. आणि आता जसे सणवार सगळेच चालू होणार आहे, जसं की आता 1-2 दिवसानंतर नवरात्र चालू होणार, त्यानंतर दिवाळी आणि असे सण चालू झाले की घरात आपल्याला काही ना काही तुपाचा पदार्थ गोड करावाच असतो. त्यामुळे आपल्याला बाहेरून तूप आणायची गरज नाही, तर घरीच असं मस्त हे तूप बनवलेलं आहे बघा. आता हे आपल्याला जास्त वेळ फिरवायची गरज नाही, थोडा वेळ एक 10-15 मिनिटात आपलं हे तूप रेडी होतं. हे बघा तुम्ही बघू शकता, अगदी म्हणजे कंटिन्यू त्याच्यामध्ये काहीही न घालता किंवा त्याची मलाई वेगळी न म्हणजे त्याची लोणी न काढता आपण किती मस्त इथे तूप बनवलेलं आहे बघा. आणि इथपर्यंत जर रेसिपी बघितली असेल ना आणि आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्यानंतर काय गॅस बंद करून घ्यायचा आणि हे पूर्ण थंड व्हायला द्यायचं आहे. पूर्ण थंड झालं ना की एका काचेच्या भांड्यात हे गाळून घ्यायचं आहे. पूर्ण थंड झालं कीच आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे, गरम असताना गाळायचं नाही. हे बघा व्यवस्थित असं पूर्ण गाळून घ्यायचं आहे. आणि ह्याच मलाईच्या जे आपण तूप बनवले आहे ते तुपाचा जे वरचं जे दाणेदार भाग आहे तो आपण आता जे गाळून घेतलेला आहे तो फेकायचा नाही. ह्याच्यापासून एक मस्त अशी स्वीट डिश रेडी होणार आहे. आणि ही स्वीट डिश माझ्या मुलांना भरपूर आवडते. मुलांना काय, मला देखील किंवा माझ्या नवऱ्याला देखील भरपूर आवडते. अगदी 2 मिनिटात ही पण रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे ह्याच व्हिडिओमध्ये. तर इथपर्यंत बघितले असेल तर प्लीज सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका. बघा तुम्ही, मी 10 दिवसाच्या मलाईमध्ये 8-10 दिवसात, जास्त दिवस नाही ठेवलं, इथे साधारण इथे पाव किलो आपण तूप बनवलेलं आहे. हा अर्धा किलोचा डब्बा आहे. अर्धा किलोच्या डब्यामध्ये तुम्ही बघा हा अर्धा डब्बा झालेला आहे, म्हणजे हा पाव किलो डब्बा झालेला आहे. आणि तुम्ही बघू शकता किती जाडसर असं दाणेदार आपलं तूप रेडी झालेलं आहे. आणि ह्याची किती इझी स्टेप मी तुम्हाला दाखवली आहे. कुठलीही आपण लोणी काढून किंवा दूध वेगळं करून मलाई वेगळं करून असं काहीही प्रोसेस जे मलाई आहे ती घोटून वगैरे काही केलेलं नाही. त्यानंतर मी जसं तुम्हाला बोललेलं एक स्वीट डिश दाखवणार आहे. ह्याच जे आपण मलाईपासून जे वरचं दाणेदार निघतं ना ते आपल्याला पुन्हा एकदा त्याच कढईमध्ये घालून हलकंसं फिरवून घ्यायचं आहे. हलकंसं फिरवताना ह्याच्यामध्ये हे कसं तुपामध्ये शिजलेलं असतं म्हणजे फ्राय झालेलं असतं, त्यामुळे एकदम असं कडक होतं. त्यासाठी आपल्याला अगदी 2-4 चमचे इथे दूध घालायचं आहे, जास्त दूध घालायचं नाही. आणि दूध देखील आपल्याला हे एकदम नाही घालायचं, अगदी थोडं थोडं म्हणजे एक चमचा चमचा असं घालत आपल्याला हे पण आपल्याला करताना बारीक गॅसवरच करायचं आहे. अगदी थोडं थोडं घालत आपल्याला हे फिरवत राहायचं आहे. बघा तुम्ही बघू शकता व्यवस्थित असं हे फिरवून घ्यायचं, जेणेकरून हे जे आपले मलाईचे दाणे आहे म्हणजे जे असं तूप काढून जे दाणेदार असं निघतं ना, खवा कसा असतो हा तसाच आहे. त्याचसाठी आपल्याला कसं थोडं म्हणजे क्रिस्पीनेस येतो म्हणून ह्याच्यामध्ये दूध घालून थोडंसं सॉफ्टनेस करायचं आहे. त्यासाठी हे बघा मी 2-4 चमचे असं दूध घातलेलं आहे आणि हे बारीक गॅसवरच आपल्याला करायचं आहे, ना तर पुन्हा हे जळणार. आणि त्यानंतर काय चवीनुसार साखर घालायची. इथे मी 1 वाटी हा खवा म्हणजे दाणेदार असा खवा रेडी झालेला, त्यासाठी 1 चमचा मी साखर घातलेली. 1 चमचा साखर इनफ आहे. मस्त असं हे गोड होतं, जास्त साखर पण गरज नाही घालायची. जर तुम्हाला जास्त पाहिजे तर तुम्ही घालू शकता. आणि हे बघा मस्त असा हा खवा रेडी झालेला आहे. खूप छान लागते हे स्वीट डिश. पण हे जर करताना एक लक्षात ठेवायचं, जे आपण हा खवा जे आहे तो पूर्ण त्याच्यातलं तूप गाळून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी घट्ट असं दाबून हे तूप काढून घ्यायचं आहे. जर नाही काढलं ना तुम्ही तूप तर खाताना पूर्ण असं तूप तोंडात असं म्हणजे एकदमच जास्त होतं आणि ते त्याची टेस्ट जास्त नाही लागत. आणि हे बघा अशा प्रकारे इथे आपण खवा देखील हा रेडी केलेला आहे. मस्त असं लागतो हा. आजची रेसिपी जर तुम्हाला साजूक तुपाची ही रेसिपी आवडली असेल ना तर नक्की घरी बनवा आणि हो, हा खवा देखील बनवा, खायला खूपच मस्त लागतो. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.